नमस्कार, maharashtra breakingमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. kalyanमध्ये 1 जून रोजी गृहनिर्माण संस्थानांसाठी मार्गदर्शन शिबिर shivsena Uddhav Balasaheb Thackeray ग्राहक संरक्षण कक्षातर्फे राबवले जाणार आहे. shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या ग्राहक संरक्षण कक्षातर्फे गृहनिर्माण संस्थांसाठी kalyanमध्ये प्रथमच एक दिवसाचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. रविवारी 1 जूनला KM Agarwal college auditorium kalyan पश्चिम येथे सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत होणाऱ्या गृहनिर्माण संस्थांच्या शिबिरात कम्युनिकेशन स्किल डेव्हलपमेंट तसेच सहकारी गृहनिर्माण संस्थांना विविध विषयांवर मार्गदर्शन केले जाणार आहे. या शिबिरात सहभागी होणाऱ्या गृहनिर्माण संस्था प्रतिनिधींना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. kalyanमध्ये अशा प्रकारचे भव्य दिव्य मार्गदर्शन शिबिर प्रथमच होत असल्याची माहिती ग्राहक संरक्षण कक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण संघटक प्रथमेश प्रशांत पुण्यार्थी यांनी दिले आहे. 2 सत्रांमध्ये होणाऱ्या या शिबिरात प्रथम सत्रात संभाषण कौशल्य व दुसऱ्या सत्रात सहकारी गृहनिर्माण संस्थांना विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शिबिरात सहभागी होणाऱ्या सर्वांचे स्वागत तसेच भोजन व अन्य व्यवस्था चोख ठेवण्यात आली असल्याचे पुण्यार्थी यांनी सांगितले. या शिबिरात kalyan शहर व परिसरातील गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींना मोठ्या संख्येने उपस्थित राहा व गृहनिर्माण संस्था चळवळीला नवी दिशा देण्याचा प्रयत्न करावे असे आवाहन shivsena Uddhav Balasaheb Thackeray ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हा संघटक प्रथमेश प्रशांत पुण्यार्थी यांनी केले.
shivsena Uddhav Balasaheb Thackeray ग्राहक संरक्षण कक्ष ठाणे जिल्हाच्या आयोजित कम्युनिकेशन स्किल डेव्हलपमेंट आणि गृहनिर्माण संस्थांसाठी कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर येत्या 1 जून रोजी आपले KM Agarwal college auditorium Gandhari येथे ठेवण्यात आलेले आहे. ह्या मार्गदर्शन शिबिरामध्ये तज्ज्ञ ज्या विषयामध्ये काम करत असलेले तज्ज्ञ मार्गदर्शक आपल्याला ह्या मार्गदर्शन करणार आहेत. ह्यामध्ये मार्गदर्शन करून त्याचबरोबर आपले कार्यकारिणी जी maharashtra राज्य ग्राहक संरक्षण कक्षाची तेही मार्गदर्शन करेल. त्याचबरोबर शिवसेनेचे इतर पदाधिकारी तेही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व kalyan डोंबिवलीमधील नागरिक आणि त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी ह्या मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेऊन आपले जे काही प्रश्न असतील, ज्याप्रमाणे आपल्या सोसायटीमध्ये काही डीम कन्व्हिन्स असेल, कन्व्हिन्स डीड असेल, त्याचबरोबर तंटामुक्त सोसायटी कशा प्रकारे चालवली जाते ह्याबद्दल मार्गदर्शन तज्ज्ञ तिथे असणार आहे. रिडेव्हलपमेंट असेल तर ह्या सेल्फ डेव्हलपमेंट ह्या विषयांवरती आपल्याला प्रश्नोत्तरही ती लोक त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. तर नक्कीच या मार्गदर्शन शिबिराचा आपल्या सर्वांना नागरिकांना उपयोगी असा हा कार्यक्रम आहे आणि ही चळवळ पूर्ण आपण ही या ग्राहक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्राहक संरक्षणतर्फे आपण लावत आहोत. तर याचा जरूर आपण या लाभ घ्यावा ही विनंती.